नमस्कार. आज आपण तामिळनाडूमध्ये जे काही सायबर फ्रॉडचे नवीन प्रकार सुरू आहेत त्यावर बोलणार आहोत. यात कसं सामान्य लोकांना टार्गेट केलं जातंय हे पाहूया. आपल्याकडे काही रिपोर्ट्स आहेत ज्यातून या फसवणुकीच्या पद्धती समोर आल्यात. तर आज आपण याच रिपोर्ट्सच्या आधारे जरा सविस्तर बोलूया. म्हणजे मुख्यत्वे दोन घोटाळे आहेत, बरोबर? एक तर तो बनावट ट्रान्सपोर्ट ई चलनवाला आणि दुसरा म्हणजे बनावट सायबर हेल्पडेस्क. हे नेमकं कसं चालतं ते समजून घेऊया. आणि सगळ्यात जास्त काळजीची गोष्ट काय माहिती आहे? जे लोक फसवले गेलेत ना, त्यांनाच मदतीच्या नावाखाली परत फसवण्याचा प्रयत्न होतोय. चला बघूया हे कसं घडतंय. तर पहिला घोटाळा जो आहे, बनावट Parivahan e-challan. लोकांना SMS येतो की तुम्ही वाहतुकीचा नियम मोडलाय आणि तुम्हाला दंड भरा, आणि त्यासाठी एक लिंक पण असते. हे अगदी खरं वाटण्यासारखं असतं, नाही का?
हो, अगदी. आणि इथेच खरी मेख आहे बघा. ती जी लिंक असते ना, ती एका बनावट ॲप डाउनलोड करायला लावते.
बनावट ॲप?
हो, ते ॲप असं दिसतं की जणू काही सरकारीच आहे, पण ते खूप धोकादायक असतं, कारण जेव्हा तुम्ही ते इन्स्टॉल करता तेव्हा ते तुमच्याकडून परवानगी मागतं.
कसली परवानगी?
तुमच्या फोनमधले SMS वाचण्याची, तुमची कॉन्टॅक्ट लिस्ट बघण्याची. इतकंच नाही तर काही वेळा तुमच्या बँकिंग ॲप्समध्ये काय चाललंय हे पाहण्याची सुद्धा.
अरे बापरे! पण लोक देतात परवानगी? कशासाठी?
लोकांना वाटतं की चलन तपासायचं आहे किंवा दंड भरायचा आहे, तर हे गरजेचं असेल. ते ॲप दिसतंही अगदी तसंच अधिकृत. एकदा का परवानगी मिळाली म्हणजे झालं.
मग काय होतं?
मग हे गुन्हेगार तुमच्या फोनवर येणारे SMS वाचू शकतात, म्हणजे बँकेकडून येणारे OTP सुद्धा.
अच्छा, OTP.
हो. किंवा मग कधीकधी ते ॲप तुमच्या स्क्रीनवर एक दुसरी बनावट विंडो दाखवतं. तुम्हाला वाटतं तुम्ही बँकेच्या ॲपमध्ये पासवर्ड टाकताय, पण तो जातो थेट त्यांच्याकडे.
म्हणजे आपल्या न कळत सगळी माहिती त्यांच्या हातात.
आणि मग पैसे जातात खात्यातून. अगदी बरोबर. लोकांना कळत पण नाही. जेव्हा खात्यातून पैसे जातात तेव्हाच लक्षात येतं की अरे, आपली फसवणूक झालीय. सगळं बॅकग्राऊंडला चालू असतं.
हे तर खूपच भयानक आहे. आणि तो दुसरा घोटाळा कोणता म्हणलात? बनावट सायबर मदत कक्ष.
हो, हा प्रकार तर आणखी गंभीर आहे. यात काय होतं की जी व्यक्ती आधीच कुठल्या तरी ऑनलाईन फ्रॉडमध्ये फसलेली आहे, त्यांना काही लोक संपर्क करतात. स्वतःला सायबर क्राईमचे अधिकारी किंवा पोलीस असं भासवतात.
म्हणजे मदतीचा बहाणा करून.
बरोबर. WhatsApp वर फोन करून किंवा कधी ईमेलने पण सांगतात की आम्ही तुमची तक्रार नोंदवून घेऊ, तुमचे गेलेले पैसे परत मिळवून देऊ. आता ज्याची फसवणूक झालीये त्याला तर आशेचा किरण दिसतो.
हो ना, साहजिक आहे. मग मदत करतात का ते?
छे, मदतीच्या नावाखाली ते त्यांच्याकडूनच पैसे उकळतात. कधी प्रोसेसिंग फी म्हणून, कधी टॅक्स म्हणून वेगवेगळी कारणं सांगतात.
काय सांगताय! म्हणजे जी व्यक्ती आधीच त्रासलेली आहे तिला परत लुबाडतात.
माणूस परत फसवला जातो.
बापरे, हे खूपच धक्कादायक आहे. पोलिसांनी याबद्दल काही सूचना वगैरे दिल्या आहेत का? लोकांना काय करायला हवं?
हो, पोलिसांनी स्पष्ट सांगितलंय की कुठलंही वाहतूक चलन तपासायचं असेल तर फक्त अधिकृत सरकारी वेबसाईट वापरावी, म्हणजे जसं परिवहन पोर्टल. पोलीस अधिकारी कधीही WhatsApp वरून चलन पाठवत नाहीत किंवा दंड भरायला सांगत नाहीत.
पण प्रॉब्लेम काय होतो, हे गुन्हेगार इतके हुशार असतात की त्यांचे मेसेज, त्यांची भाषा अगदी अधिकृत वाटते. त्यामुळे सामान्य माणूस गोंधळतोच.
खरंय. मग खात्री कशी करायची? म्हणजे कधी वाटू शकता ना की सोयीसाठी अधिकारी WhatsApp वापरत असतील कदाचित.
नाही, पोलिसांनी हे अगदी स्पष्ट केलंय की अधिकृत कामासाठी, विशेषतः पैशांच्या व्यवहारासाठी WhatsApp किंवा इतर अनधिकृत माध्यमांचा वापर होत नाही. कोणतीही शंका आली तर सर्वात सुरक्षित मार्ग म्हणजे थेट सरकारी वेबसाईट तपासणं किंवा जवळच्या पोलीस स्टेशनला विचारणं. कोणतीही घाई न करता, लिंकवर क्लिक न करता, अनोळखी माणसाला पैसे न पाठवता.
बरोबर. तर या सगळ्या चर्चेतून एक गोष्ट स्पष्ट होते की कोणताही अनोळखी मेसेज किंवा कॉल आला ज्यात पैसे मागितलेत किंवा वैयक्तिक माहिती विचारलीये, तर लगेच विश्वास ठेवू नका. नेहमी अधिकृत मार्गानेच पडताळणी करा. आणि हो, फसवणूक झालेले लोक मदतीच्या नावाखाली पुन्हा टार्गेट होऊ शकतात हे विसरू नका.
अगदी. आणि मला वाटतं या विशिष्ट घोटाळ्यांच्या पलीकडे जाऊन एक मोठा प्रश्न पण आहे, म्हणजे ज्या प्रकारे हे लोक सरकारी किंवा अधिकृत संवादाची नक्कल करतात, त्यांना लोकांचा डिजिटल सिस्टीमवरचा विश्वास कमी होत नाहीये का?
हा महत्वाचा मुद्दा आहे.
हो, आणि भविष्यात लोकांना अशा फसवणुकीपासून वाचवण्यासाठी फक्त जुनी जागरूकता पुरेशी ठरेल का, की आपल्याला काहीतरी नवीन पद्धती, नवीन तंत्रज्ञान पण वापरावे लागेल, यावर खरंच विचार करण्याची गरज आहे.